नमस्कार. आज आपण संत तुकाराम महाराजांच्या एका खूप महत्त्वाच्या अभंगावर बोलणार आहोत. अभंग क्रमांक 85.
हो.
आपल्याकडे Vidyavachaspati Vidyanand यांचं एक विश्लेषण आहे, तुका म्हणे भावभक्ती आणि अहंकाराचा त्याग.
हं.
त्या आधारावर आपण म्हणजे तुकारामांच्या भक्तीमागचा नेमका अर्थ काय आहे हे समजून घ्यायचा प्रयत्न करूया. म्हणजे कसं की बाहेरची कर्मकांड, पूजा वगैरे यापेक्षा आतली भावना म्हणजे भाव आणि अहंकाराचा त्याग यावर त्यांचा इतका भर का होता?
बरोबर.
ते म्हणतात देवाला भेटायला फार काही लागत नाही. मग काय लागतं नक्की? चला बघूया जरा. अभंगाची पहिलीच ओळ बघा किती थेट आहे. वळीते जे गाई त्यासी फार लागे काई. आता याचा सरळ अर्थ तर भजन गाणं असा वाटतो, पण हे फक्त गाणं आहे का की काहीतरी अजून खोल आहे यात?
हं.
म्हणजे जो विठ्ठलाच्या भक्तीत रमलाय त्याला दुसरं काही नको असंच ना?
अगदी बरोबर पकडले तुम्ही, एकदम. इथे विठ्ठल गाणे म्हणजे फक्त गाणं नाही हो.
अच्छा.
तर त्याच्या नामस्मरणात, गुणवर्णनात एकदम तल्लीन होणं, एकरूप होऊन जाणं, हा पूर्ण शरणागतीचा भाव आहे, प्रेमाचा भाव आहे.
बरोबर.
आणि ज्याला हा अनुभव येतो ना, म्हणजे ज्याला त्या नामस्मरणाचा आनंदच भारी वाटतो, त्याला मग मोठमोठे यज्ञ किंवा काय म्हणतात त्याला महागड्या पूजा, हो, किंवा दुसरी साधनं त्याची गरजच वाटत नाही.
कर्मकांड.
हा भक्तीचा मार्ग एकदम सोपा आहे, थेट आहे, अनुभवाचा, म्हणजे बाहेरच्या गोष्टी लागतच नाहीत.
म्हणजे पहिली पायरी ही आतली तल्लीनता आहे. मग पुढची ओळ येते, निवे भावाचे उत्तरी भलते एके धणीवरी. यातलं भावाचे उत्तरी हे तर कळतंय की शुद्ध भावनेनं देवाची कृपा होते, पण भलते एके धणीवरी हे कसं जोडलंय? याचा अर्थ काय घ्यायचा? म्हणजे कुठल्याही एका देवावर श्रद्धा ठेवली की झालं?
नाही नाही, तसा अर्थ नाही त्याचा. भलते एके धनीवरी म्हणजे एकाच ध्येयावर, म्हणजे परमात्मा, इथे विठ्ठल, त्यावर ज्याची निष्ठा एकदम अढळ आहे ना, ज्याचं मन असं चंचल नाहीये, इकडे तिकडे भरकटत नाहीये, अशा भक्ताला त्याच्या शुद्ध भावामुळेच ती पात्रता म्हणजे उतरी मिळते.
ओके. हं. हं, हं. हं.
भलते म्हणजे कोणत्याही परिस्थितीत त्याची निष्ठा ढळत नाही.
अच्छा, म्हणजे एकनिष्ठा.
हो, एकनिष्ठा आणि मनाची स्थिरता हे महत्वाचं आहे.
हं.
म्हणजे पुन्हा तेच येते बघा, कृती किंवा बाह्य गोष्टींपेक्षा आतली निष्ठा, आतला भालच महत्वाचा आहे. तेच ते अधोरेखित करतायत.
अच्छा, म्हणजे फोकस हवा. मग ते पुढे म्हणतात, न लगती प्रकार काही मानाचा आदर. हे तर आजच्या काळात खूपच महत्वाचं वाटतंय.
बरोबर.
कारण आपण बघतो भक्तीचे किती वेगवेगळे प्रकार दिसतात, वेगवेगळे पंथ, संप्रदाय, कर्मकांड. मग तुकाराम महाराज हे सगळं नाकारतायत का?
आणि मानाचा आदर नको म्हणजे काय? म्हणजे समाजात वावरताना जो मान मिळतो तो आदर पण नको का?
खूप चांगला प्रश्न आहे हा. प्रकार म्हणजे बरोबर हे जे वेगवेगळे पंथ आहेत, कर्मकांडाचे किचकट विधी, बाह्यचे उपचार. तुकाराम म्हणतात देव मिळवायला याची गरज नाहीये. खरा भाव असला ना की हे बाहेरचं अवडंबर लागत नाही. आणि मानाचा आदर न लागणे म्हणजे सामाजिक प्रतिष्ठा, मानमर्तब याची अपेक्षा न ठेवणं. किंबहुना आपल्याला जो मान मिळतोय किंवा आपला जो मोठेपणा आहे त्याचा अभिमान बाळगणं हा भक्तीतला मोठा अडथळा आहे.
म्हणजे हा अहंकार झाला.
अगदी. हा मानाचा आदर म्हणजे एक प्रकारचा अहंकारच आहे. त्यामुळे समाजातला साधा आदर नाकारायचा नाहीये, तर त्या आदरामुळे जो गर्व येऊ शकतो तो मीपणा टाळायचा आहे, कारण तोच आपल्याला सत्यापासून दूर नेतो.
बरोबर. म्हणजे हा धागा थेट अहंकारापर्यंत जातो. आणि तोच अभंगाचा शेवटचा आणि कदाचित सगळ्यात महत्वाचा भाग आहे. सांडी थोरपणा तुका म्हणे सवेदिना. इथला थोरपणा म्हणजे नेमका कुठला मोठेपणा सोडायला सांगतायत ते, आणि तो सोडला नाही तर काय होणार नाही?
बरोबर, हा एकदम कळस आहे अभंगाचा. थोरपणा म्हणजे काय, तर मी मोठा आहे, मी ज्ञानी आहे, मी खूप प्रतिष्ठित आहे, हा जो भाव असतो ना, हाच अहंकार, हाच मीपणा. Tukaram Maharaj एकदम स्पष्ट सांगतात की हा मोठेपणा, हा अहंकार पूर्णपणे सोडून द्यावा लागतो.
का?
कारण ईश्वर कुणाला जवळ करतो तर दीनांना.
दीनांना?
दीन म्हणजे फक्त गरीब नाही हं. तर जे नम्र आहेत, जे शरणागत आहेत, ज्यांच्यामध्ये अहंकाराचा कणही नाहीये. हा अहंकार फक्त नैतिक दोष नाहीये, तर तो आपल्याला देवापासून, सत्यापासून दूर ठेवणारा एक पडदा आहे असं समजा. त्यामुळे खरी भक्ती जर अनुभवायची असेल तर हा थोरपणा सोडावाच लागतो आणि दीनांसारखं व्हायला लागतं. म्हणजे एकदम नम्र होऊन स्वतःला विसरून देवाला शरण जावं लागतं. तिथे फक्त शुद्ध भाव चालतो आणि विनय.
खरंच की नाही, किती महत्वाचं आहे. याचा अर्थ असा की तुकारामांच्या मते भक्तीचा रस्ता हा आतून सुरू होतो, बाहेरून नाही.
अगदी. या अभंगातून आपण काही गोष्टी नक्कीच शिकतो.
बोला.
एक म्हणजे भक्ती ही दिखाऊ कर्मांमध्ये नाहीये, ती खऱ्या भावनेत आहे, शरणागतीत आहे.
बरोबर.
दुसरं म्हणजे अहंकार हा सगळ्यात मोठा शत्रू आहे, त्यामुळे नम्रताच मार्ग आहे. तिसरं, समाजात जे भक्तीचे बाह्य उपचार दिसतात, मान सन्मानाची अपेक्षा असते, ते तुकारामांना मान्य नाही. आणि चौथं, विठ्ठल भक्ती ही मनाने भावनेने करायची साधना आहे, नुसतं अवडंबर नाही.
आणि आजच्या जगात हे किती लागू होतं नाही का? आपण बघतो धर्माच्या नावाखाली किती मोठे मोठे सोहळे होतात, किती महागडे विधी, आश्रम उभे राहतात.
हो ना, तिथे तुकारामांचा तो प्रश्न एकदम चपखल बसतो. फार लागे काही? खरंच देवाला भेटाया एवढं सगळं लागतं का, की फक्त प्रेम, निष्ठा आणि नम्रता पुरेशी आहे? त्यांचं हे बोलणं म्हणजे आजच्या दिखाव धार्मिकतेवरची एक प्रकारे टीकाच आहे.
तर ह्या सगळ्या चर्चेचं सार काय? तर खरी भक्ती ही दिखाव्यात नाही, ती आहे शुद्ध भावात आणि निरपेक्ष नम्रतेत. सांडी थोरपणा तुका म्हणे सवेदिना. ही ओळ म्हणजे फक्त अभंगाचा शेवट नाही, तर संपूर्ण भक्तिमार्गाचं जणू सूत्रच आहे.
बरोबर. आणि हे फक्त बोलणं नाही, तुकारामांनी हे स्वतः जगून दाखवलं होतं, अनुभवलं होतं. म्हणूनच त्यांच्या शब्दांत इतकी ताकद आहे.
हो, नक्कीच. आणि जाता जाता एक विचार मनात येतो. तुकारामांनी हा जो संदेश दिलाय, बाहेरच्या मोठेपणापेक्षा किंवा दिखाव्यापेक्षा आतल्या प्रामाणिकपणाला आणि नम्रतेला महत्त्व देण्याचा, हा आपण फक्त धार्मिक किंवा आध्यात्मिक पातळीवरच नाही, तर आपल्या रोजच्या जगण्यात कसा वापरू शकतो? म्हणजे आपल्या कामाच्या ठिकाणी असेल, आपल्या नातेसंबंधांमध्ये असेल, अगदी आपल्या स्वतःच्या वैयक्तिक विकासासाठी सुद्धा यावर खरंच विचार करायला हवा.
नक्कीच, विचार करण्यासारखा मुद्दा आहे.